नमस्कार, मी दत्ता कानवटे. अजित पवारांचा जो विमान अपघात झालेला आहे त्या विमान अपघातावरती शंका उपस्थित करणारे अनेक मुद्दे सध्या समोर येत आहेत. खरं तर गेल्या सहा दिवसांमध्ये अजित पवारांच्या विमान अपघातासंबंधात अनेक लोकांनी आपापली शंका व्यक्त केलेली आहे. जी शंका अत्यंत गंभीर स्वरूपाची सुद्धा काही जणांनी घेतलेली आहे, व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या विमान अपघाताबद्दल सर्वसामान्य व्यक्तींना सुद्धा आता संभ्रम निर्माण झालेला आहे. या विमान अपघाताशी संबंधित जवळपास दहा मुद्दे जे आहेत ते सध्या जास्त चर्चेत आहेत. त्याच दहा मुद्द्यांचा आता आपण उहापोह करणार आहोत. यातला सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो जास्त चर्चेला गेलाय किंवा त्या मुद्द्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये एक गंभीर वातावरण निर्माण झालेलं आहे. तो पहिला मुद्दा कुठला आहे तर तो पहिला मुद्दा आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला मुद्दा. तो म्हणजे ज्या वेळेला विमानाला आग लागली, विमानामध्ये मोठा स्फोट झाला आणि विमानामध्ये बसलेले तब्बल पाच माणसं, जिती जागती हाडामासाची माणसं होती, त्यांचा कोळसा झाला. इतका मोठा विमान अपघात, इतका विमानाचा स्फोट, इतकी मोठी आग लागल्यानंतर सुद्धा विमाना विमानामध्ये असलेली कागदपत्र कशी काय जळाली नाहीत? हा अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आपण सुद्धा सर्वांनी विमान अपघाताचे अनेक फोटो पाहिलेले आहेत, घटनास्थळावरचे फोटो पाहिलेले आहेत आणि त्या घटनास्थळावरती सगळीकडे आपण जर बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी कागदपत्र पडली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. थोडक्यात साहजिक आहे की इतका मोठा स्फोट झाला, जो लांबून स्फोट दिसत होता, प्रत्यक्षदर्शी जे आहे ते अनेक वेळेला सांगत होते की इतका मोठी आग लागली की आम्हाला आमच्या चेहऱ्यावरती असा हात करावा लागला आणि मग इतक्या मोठ्या स्फोटामध्ये ती कागदपत्र का जळाली नाहीत असा मुद्दा जो आहे तो अमोल मिटकरीने उपस्थित केलेला आहे. आणि हा मुद्दा जो आहे तो निश्चितच विचार करायला भाग पडणार आहे. या मुद्द्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हा एक शंका निर्माण करणारा एक महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा एक अमोल मिटकरींनीच प्रश्न उपस्थित केलाय ते म्हणजे अजितदादांची डेड बॉडी ही त्यांच्या घड्याळावरून ओळखली गेली असं सांगितलं इथलं. मात्र अमोल मिटकरी म्हणतायत की त्यांची घड्याळ आता कुठे आहे? खरं तर ज्यावेळेला विमान अपघात झाला त्यावेळेला अजितदादांच्या घड्याळीचे अनेक फोटो सुद्धा अगदी जळलेल्या अवस्थेतले किंवा खराब झालेल्या अवस्थेतले वगैरे इकडे तिकडे व्हायरल झाले. ते खरे फोटो होते, खोटो फोटो होते, यावर सुद्धा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. मात्र अमोल मिटकरी ज्या अर्थी म्हणतायत की ते आता घड्याळ कुठं आहे, तर ते जर घड्याळ पोस्टमार्टमच्या वेळेला अजित पवारांच्या डेड बॉडी सोबत ते गेलेलं असू शकतं. त्यामुळे त्या त्यांच्या शरीरावरची जी काही साहित्य असतील ते जळालेले असतील किंवा जळालेले नसतील ते पोस्टमार्टमच्या वेळेलाच वेगळी केली जातात आणि त्याची एक यादी सुद्धा बनवली जाते आणि ती सुद्धा कुटुंबाकडे सुपूर्द केलं जातं. मग ही नेमकं घड्याळ कुठं आहे ज्या घड्याळावरून अजित पवारांची डेड बॉडी ओळखली गेली? अमोल मिटकरींनी उपस्थित केलेला हा साधा प्रश्न आहे. याचं सुद्धा उत्तर मिळणं गरजेचं आहे आणि याचं उत्तर प्रशासन सोप्या पद्धतीने देऊ शकतं. अगदी पोस्टमार्टमच्या वेळेला जर काही घड्याळ त्या ठिकाणी काढलं गेलं असेल, त्या ठिकाणी वेगळं केलं गेलं असेल तर ते त्या ठिकाणी उपलब्ध असू शकतं. याच्यावरती सुद्धा खरं तर एक उत्तर देता येऊ शकतं प्रशासनाला. मात्र हा जर का मुद्दा अनुत्तरित राहिला तर आणखीन या अजितदादांच्या विमान अपघाताबद्दल शंका जी आहे ती निर्माण होऊ शकते. दुसरा एक महत्वाचा मुद्दा अमोल मिटकरींनीच उप, उपस्थित केलेला आहे आणि तो मुद्दा अमोल मिटकरी यांच्या आधी सुद्धा अनेक सोशल मीडियावरच्या इन्फ्लुएन्सरनी उपस्थित केला होता, मात्र त्यांच्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं गेलं. तो मुद्दा होता की अजित पवारांच्या मृत्यूची तारीख ही सत्तावीस तारखेलाच अपडेट करण्यात आली होती विकिपीडियावर. विकिपीडिया म्हणजे वेगवेगळी माहिती देणारं हे माध्यम आहे, ज्यामध्ये व्यक्तींची सुद्धा माहिती संकलित करून ती वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाते. त्यामध्ये व्यक्तीचा जन्म असेल, ते कधी निवडून आले होते, त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय काम केलं किंवा त्यांचा कधी मृत्यू झाला, ही सगळी प्रतवार माहिती त्या विकिपीडियाच्या माहितीमध्ये उपलब्ध असते. आणि त्यामध्येच अमोल मिटकरींचं असं म्हणणं आहे की अजितदादांच्या मृत्यूची तारीख ही सत्तावीस तारखेलाच अपडेट करण्यात आली होती. अजित पवारांचा मृत्यू हा अठ्ठावीस तारखेला सकाळी साडेआठ वाजता झाला. मात्र अमोल मिटकरी यांचं म्हणणं आहे की त्यांची मृत्यूची तारीख ही आदल्या दिवशी सत्तावीस तारखेलाच अपडेट झाली आणि नंतर ती दुरुस्त करण्यात वगैरे आली, अशा स्वरूपाचे दावे एकट्या अमोल मिटकरींनीच केले नाही तर सोशल मीडियावरती अनेक ठिकाणी वेगवेगळ्या इन्फ्लुएन्सर हा दावा केलेला आहे आणि हा सुद्धा मुद्दा शंकेला वाव निर्माण करणार आहे. त्यातलं काय वास्तव आहे ते सुद्धा समोर आलं पाहिजे, त्याची सुद्धा स्पष्टता केली गेली पाहिजे, जेणेकरून या अपघाताबद्दल संभ्रम राहणार नाहीत. अमोल मिटकरींचे आणखीन दोन तीन मुद्दे आहेत, त्याचा या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. अमोल मिटकरी म्हणतायत की जर विमानाला विमानातल्या वैमानिकाला रनवे दिसत नव्हता, लँडिंग करायला त्याला अडचणी होत्या, तर मग विमानामध्ये प्रचंड फ्युअल होतं, अगदी विमान त्या विमानतळाला शंभर घिरट्या मारू शकलं असतं, मग उतरवण्याची घाई का केली? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा त्यांनीच उपस्थित केलेला आहे की त्याच वैमानिकाला सांगण्यात आलं होतं की जर तुला विमानतळ धावपट्टी दिसत नसेल, रनवे दिसत नसेल तर विमान जे आहे ते पुण्याला उतरवलं जावं. मात्र ते विमान पुण्याला न उतरवता तिथंच उतरवण्याचा प्रयत्न का केला आणि त्यामध्येच धावपट्टी न दिसल्यामुळे किंवा दृश्यमानता कमी असल्यामुळे अपघात झाल्याचं विमान प्रशासनानं सांगितलेलं आहे, मात्र तिथंच विमान उतरवण्याचा आग्रह का केला, असा सुद्धा दुसरा मुद्दा जो आहे तो अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला आहे. आणि अमोल मिटकरी उपस्थित करत असलेले हे सगळे मुद्दे जे आहेत ना तथ्यावर आधारित आहेत, व्हॅलिड मुद्दे आहेत. कदाचित अमोल मिटकरी हे अजितदादांच्या प्रेमापोटी या अपघातावर संभ्रम जरी घेत असले तर ते जे मुद्दे उपस्थित करतायत त्या मुद्द्याचं निराकरण जे आहे ते प्रशासनानं केलं पाहिजे. प्रत्येक मुद्द्याचं प्रतवार निराकरण जे आहे ते फार करणं गरजेचं आहे. आणखीन एक दोन तीन दुसरे काही उपमुद्दे जे आहेत ते त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यामध्ये अजित पवारांचं विमानतळावरचं, मुंबई विमानतळावरचं सीसीटीव्ही उपलब्ध नाही, किंवा अजित पवारांच्या बंगल्यापासून मुंबई विमानतळापर्यंत अजितदादा जे पोहोचले त्याचं सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते उपलब्ध करून दिलं जावं, जेणेकरून त्यामधून कन्फर्म होईल की त्या विमानामधून अजित पवार हे प्रवास करत होते. त्यामुळे सुद्धा काही जे मुद्दे आहेत ते समोर येतात. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो सगळ्यांच्या तोंडामध्ये सध्या चर्चेत आहे तो म्हणजे अजित पवारांच्या विमानाचा पायलट का बदलला गेला? इथून घातपाताची शक्यता जी आहे ती मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जात आहे. पायलटची कशी परिस्थिती होती आपण समजून घेऊयात. सुरुवातीला दोन नावं आपल्याला लक्षात घ्यावी लागतील अजित पवारांच्या विमान चालवणाऱ्या पायलटची. त्यातलं पहिलं नाव आहे सुमित कपूर. सुमित कपूर हे अजित पवारांचं प्रत्यक्षात अपघाताच्या दिवशी विमान चालवत होते, त्यांचे ते पायलट होते आणि त्यांच्या पायलट ते विमान चालवत असतानाच हा अपघात झाला आणि ह्या अपघातामध्ये सुमित कपूर यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. मात्र अमोल मिटकरींनी एक दुसरा कागद समोर आणलेला आहे आणि त्या कागदावरती जो विमानातला जळालेला कागदच मोबाईलमधून अमोल मिटकरी दाखवतात आणि त्या कागदावरती असं स्पष्टपणे दिसतंय की त्या दिवशी अजित पवारांचं विमान चालवणारा जो पायलट होता तो कागदोपत्री ज्यांचं निधन झालं विमान अपघातामध्ये ते सुमित कपूर नव्हते, तर ते नाव होतं रोहित सिंग. रोहित सिंग हे पायलट होते विमानाचे कागदपत्री, मात्र प्रत्यक्षात मृत्यू झालेला आहे तो सुमित कपूर यांचा. रोहित सिंग यांची मिसेस सांगते की माझा पती जिवंत आहे. साहजिक आहे, सुमित कपूर यांचं निधन झालंय तर रोहित सिंग जे आहेत ते हे जिवंतच असणार आहेत. मग आता प्रश्न कुठे येतो की या विमानाचा पायलट बदलला कसा? कागदोपत्री रोहित सिंग आहेत आणि मृत्यू झाला तो सुमित कपूर यांचा, तर पायलट बदलला कसा? तर पायलट बदलण्यापाठीमागचे दोन तीन मुद्दे जे आहेत ते आपल्याला समोर आलेले आहेत. जो पायलट होता तो दारू प्राशन करणारा होता, दारुडा होता असा आरोप जो आहे तो अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. त्याची हिस्ट्री जी आहे ती दारू पिण्याची हिस्ट्री होती, त्यामुळे तो विमानसेवेतून, खाजगी विमानसेवेतून त्याला सस्पेंड सुद्धा करण्यात आलं होतं. मात्र त्याला पुन्हा कधी सेवेत घेतलं आणि तो दारू पिला, त्यामुळे त्याची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकली. गाडी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे त्याला विमानतळावरती पोहोचायला उशीर झाला. मात्र अमोल मिटकरी यामध्येच दुसरा एक महत्वाचा दावा करतायत की सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास, अर्थात पाच वाजता पायलटला त्याच्या घरून निघावं लागतं, तर सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास, सहा वाजण्याच्या सुमारास मुंबईमध्ये तितकी गर्दी नसते, त्यामुळे तो ट्रॅफिकमध्ये अडकला हा मुद्दा गैरलागू असल्याचं मुद्दा जो आहे तो अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला आहे आणि तो निश्चितच विचारात घेण्यासारखा आहे. कारण सकाळच्या सुमारास कुठल्याच शहरात ट्रॅफिक नसते, मुंबई मोठं महानगर आहे, त्यामुळे तिथे कुठल्याही वेळी ट्रॅफिक असू शकते. मात्र पाच सहा वाजण्याच्या सुमारास ट्रॅफिकमध्ये अडकण्या इतकं ट्रॅफिक असू शकेल असं कुणालाही वाटत नाही. त्यामुळे अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला हा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे आणि त्या सस्पेंड केलेल्या व्यक्तीला परत कामावरती कसं घेतलं हा मुद्दा आहे. दुसऱ्या बाजूला जे ज्या कंपनीचं विमान वापरलं गेलं होतं त्याच विमान कंपनीला एक वर्षापूर्वीच बॅन करण्यात आलं होतं. त्यांची विमानं खराब असल्याचं सुद्धा स्पष्ट झालं होतं. किंबहुना त्यांची विमानं व्हीव्हीआयपी लोकांसाठी वापरू नयेत असं सुद्धा निर्णय झाला होता. त्यानंतर तेच विमान अजित पवारांना का दिलं जो दारू पिणारा वैमानिक होता त्या विमानावरती नेमला गेला, मात्र तो ट्रॅफिकमध्ये कसा अडकला आणि त्याच्या जागेवरती अचानक सुमित कपूर यांना नेमलं गेलं आणि त्यानंतरचा हा सगळा अपघात झाला. त्यामुळे अजित पवारांच्या या विमान अपघातावरती असा संभ्रम आणि संशय निर्माण होतोय. प्रत्येक गोष्टीत घातपातच आहे असा खरं तर आपल्याला दावा करता येत नाही किंवा तसा आग्रह धरता येत नाही, कारण जे काही सामान्य अपघात झालेले असतात तर ते सामान्य अपघात सुद्धा घातपाताशिवाय घडतात. मात्र त्या अपघातामध्ये जे काही बारकावे किंवा इतर मुद्दे असतात, जे शंका निर्माण करणारे मुद्दे असतात, त्याची चौकशी झाली पाहिजे. अमोल मिटकरी सीबीआयची चौकशी करा म्हणतायत, इतर प्रशासकीय चौकशा सुद्धा करा म्हणतायत. खरं तर कुठलाही विमान अपघात झाला तर प्रशासनाला त्याची नियमित पद्धतीनं कोणी मागणी नाही केली तरी सुद्धा त्या विमान अपघाताची चौकशी होतच असते, केली जात असते. ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्समधून सुद्धा काही माहिती समोर येत असते, ती माहिती सुद्धा समोर मांडली जाते. चौकशीचा पूर्ण अहवाल सुद्धा होतो प्रत्येक विमान अपघाताचा. त्यामुळं कोणी मागणी करो अथवा न करो, अजित पवारांच्या विमान अपघाताची ही चौकशी होणारच आहे. मात्र त्या चौकशीमध्ये चौकशीच्या दरम्यान या विमान अपघातावरती अजित पवारांचे चाहते, त्यांच्याच पक्षातले सदस्य, आमदार जे काही शंका उपस्थित करतायत त्या शंका त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याचं निराकरण, निरसन करणं सुद्धा गरजेचं आहे. कारण अजित पवार संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके नेते होते. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला अजित पवारांच्या या विमान अपघाताबद्दल कळकळ आहे, अजित पवारांच्या मृत्यूबद्दल प्रचंड दुःख आहे आणि सगळ्या दुःखात असलेल्या अजित पवारांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना असं वाटू शकतं की नक्की काय झालं हे आपल्याला कळावं. घातपातच आहे असा आग्रह नसतो, मात्र नक्की काय झालं हे कळावं. चौकशीमधून बऱ्याचशा गोष्टी समोर येतात. अगदी सुरुवातीला एखादी गोष्ट काहीच नाही अशा वाटणाऱ्या सुद्धा गोष्टी चौकशीमधून त्यातून अनेक मुद्दे सुद्धा समोर आलेले असतात. त्यामुळे चौकशी होणं गरजेचं आहे. पण मात्र चौकशी होत असताना हे जे मांडले गेलेले मुद्दे आहेत या मुद्द्यांचा सुद्धा विचार करणं फार महत्वाचं आहे. आता या व्यतिरिक्त आणखीन दोन वेगळे मुद्द्यांची या अपघातासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यातला पहिला मुद्दा आहे ममता बॅनर्जी यांचा. विमान अपघात झालेल्या दिवशीच ममता बॅनर्जींनी या विमान अपघाताबद्दल शंका उपस्थित केली होती आणि त्यांची सुई, शंकेची सुई कुणाकडे होती हे त्यांच्या स्टेटमेंटमधून आपण ऐकलेलं आहे. शरद पवारांनी त्यांच्या या शंकेचं तातडीनं खंडन सुद्धा केलं होतं आणि ममता बॅनर्जींनी शंका घ्यावं असं पण फारसे काही त्याच्यामध्ये गरजेचे मुद्दे नाही. त्याचं कारण असं आहे की ममता बॅनर्जी तिकडे पश्चिम बंगालला कोलकात्यामध्ये विमान अपघात होतो, पुण्यात, बारामतीला, आणि त्याच्यात घातपात हे इथं कोणाला इथल्या यंत्रणांना माहित नाही आणि तो ममता बॅनर्जीला कसा काय माहिती असू शकतो. त्यामुळे त्यांनी जी शंका घेतलेली आहे त्या शंकेमध्ये फारसा आधार नाही, त्या शंकेमध्ये फारसं तथ्य नाही, हे सुद्धा महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा म्हणजे पहिल्या दिवसापासून या विमान अपघाताबद्दल ज्यांनी शंका व्यक्त केली आहे ते म्हणजे आपल्या शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी. सुषमा अंधारे यांनी सुद्धा असाच तथ्यांचा आधार घेत महत्वपूर्ण शंका जी आहे ते उपस्थित केल्या होत्या. त्यांचं म्हणणंच होतं की दृश्यमानता कमी होती किंबहुना धुकं होतं, त्यामुळे रनवे दिसत नव्हता म्हणून विमानाचा अपघात झाला असं तुम्ही सांगता, तर मग विमानतळापासून अनेक मीटर लांब असलेल्या वेगवेगळ्या घरांच्या सीसीटीव्ही मध्ये ते विमान कॅच झालेलं आहे. विमानाचा अपघात सुद्धा त्या सीसीटीव्ही मध्ये दिसतोय. विमानाचा झालेला स्फोट, उसळलेले जाळ, लोळ जे आहेत ते सुद्धा सीसीटीव्ही मध्ये दिसतात. त्यामुळे सुषमा अंधारे म्हणतात की मग जर तिथं धुकं होतं, दृश्यमानता कमी होती, तर मग इतक्या लांबून सीसीटीव्ही मध्ये ते विमान इतकं स्पष्ट कसं दिसतंय, तो अपघात इतका स्पष्ट कसा दिसतोय, असा त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा आहे. त्यामुळे खरं तर दृश्यमानतेचे दोन तीन प्रकार आहेत. धुकं असल्यावर सुद्धा दृश्यमानता कमी असते, धुकं नसताना सुद्धा जनरल फॉगी वातावरण जर असेल तर त्यावेळेला सुद्धा दृश्यमानता कमी असते. आपण पावसाळ्याच्या सुरुवातीत दिवसामध्ये एखाद्या डोंगराकडे बघितलो तर तो डोंगर आपल्याला स्पष्ट दिसतो. हिवाळ्यातल्या किंवा इतर दिवसांमध्ये जर आपण तोच डोंगर पाहायला गेलो तर आपल्याला तो थोडासा धुका धुका धुसर धुसर दिसतो. म्हणजे ती दृश्यमानता कमी असणं, दृश्यमानतेची कमी असण्याची टक्केवारी सुद्धा वेगवेगळी असू शकते, दहा वीस तीस चाळीस पन्नास टक्के. त्यामध्ये धुका असणं हा एक वेगळाच प्रकार आहे. त्यामुळे जर धुका असतं तर त्या धुक्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये ते विमान दिसलं नसतं, असा मुद्दा सुषमा अंधारेंनी उपस्थित केलेला आहे. हे सगळेच मुद्दे आहेत जे अजित पवारांच्या विमान अपघातावरती शंका उपस्थित करणारे आहेत. आणि ही ही जी चर्चा होते, हे जे मुद्दे समोर येतात आणि हे सर्व हे सर्व मुद्दे सर्वसामान्य व्यक्तींच्या जेव्हा कानावरती जातात त्यांना तेव्हा त्यांना सुद्धा या विमान अपघाताबद्दल संशय, संभ्रम आणि शंका निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यामुळे प्रशासनानं त्यांच्या मनात निर्माण झालेल्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं अत्यंत गरजेचं आहे. Thank you. बंद करो.